भारतीय जनता पक्षाला राज्यात आता उतरती कळा लागली असून लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी चाळीस जागा जिंकेल असा सर्वे आला आहे त्यामुळे भाजप घाबरली असल्याची काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची टीका राज्यात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठं यश प्राप्त होईल काँग्रेस पक्षाचे प्रभारी रमेश चेन्निथला प्रदेशाध्यक्ष नाना पटोले सह पक्षाचे नेते अमरावती इथल्या आजच्या पक्षाच्या विभागीय संघटनात्मक आढावा बैठकीत सहभागी मेरिटच्या आधारावर महाविकास आघाडी निवडणूक लढवणार असून येत्या पंधरा दिवसात संपूर्ण लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाचा निर्णय होईल असंही नाना पटोले यांनी सांगितलं जवळपास आमचं आता आ, सीट बटपाचं जवळपास ठरलेलं आहे आणि या अंदाजमध्ये अमरावती जवळपास काँग्रेसकडे येईल अशा पद्धतीचे आज आपल्याला सांगता येईल आज आमची इथं जी मिटिंग आहे ते आमचे प्रभारी रमेश चनिथाला जी मधल्या काळात आपण जे तीन महिन्याच्या पहिले जो, जो आढावा घेतला होता संघटनात्मक तो आढावा घेण्यासाठी इथं आलेला आहे निवडणुकीच्या तयारीला काँग्रेस पार्टी लागलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये विशेष करून विदर्भात काँग्रेसला मोठ्या प्रमाणात यश प्राप्त होते महाविकास आघाडीला यश प्राप्ती होत्या भाजपनी जो आता सर्वे केला त्याच्या जो चाळीस जागा या महाविकास आघाडीला दाखवल्या जाती आहे त्याची चिंता भाजपला लागलेली आहे स्वाभाविक आहे आताच देशाचे प्रधानमंत्री महाराष्ट्रात येऊन गेले नाशिक पुन्हा आता ते येऊनच राहिले म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाजप घाबरलेली आहे भाजपचे नेते जे महाराष्ट्रातले ते निष्फळ ठरलेले आहेत म्हणून प्रधानमंत्री मोद्यांना प्रचारक म्हणून इथे यावं लागते आहे असं चित्र आपण पाहतो वंचित बहुजन आघाडीची वीस तारखेला इथे जाहीर सभा आहे आणि आम्हाला अशी माहिती मिळते की त्या दिवशीच अमरावती लोकसभेचा वंचितचा उमेदवार ठरणार आहे अशी बघा त्यांच्याबद्दलची चर्चा आमच्याकडे नाही आहे ते विशेष करून पवारसाहेब आणि उद्धव ठाकरे साहेबाशी चर्चा करतात आहेत त्यामुळे तिकडे काय चाललेलं आहे त्याच्याबद्दलची आमच्याकडे माहिती